इतर कुठल्याही राजकीय पक्षापेक्षा भाजपा हा एक शिस्तबद्ध आणि नियोजनपूर्वक काम करणारा राजकीय पक्ष आहे. निवडणूक लढण्यासाठी त्यांची स्वतंत्र यंत्रणा असते आणि ती खूप मोठी असते. आता ही भली मोठी यंत्रणा निवडणुकीमध्ये का आणि कशी फेल झाली यावर आता चिंतन सुरू झालेलं आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीसाठी एक वर्षापासनं पक्षाचं नियोजन सुरू होतं. दिल्लीतील नेते गावखेड्यांपर्यंत जात होते, अगदी घराघरात जाऊन विचारपूस करत होते, पक्षाची बांधणी करत होते. इतर राज्यातील खासदार हे दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन पक्षाची बांधणी करण्यासाठी मार्गदर्शन करत होते. म्हणजे बैठकांवर बैठका होत होत्या. नियोजनासाठी खूप मोठ्या प्रमाणावर परिश्रम घेतले जात होते. अगदी मोदी शहा यांचं नियंत्रण या सगळ्या यंत्रणेवर होतं. निवडणुकीच्या काळामध्ये मात्र ही यंत्रणा कुठेही दिसली नाही. यामागची नेमकी कारणं काय आहेत ही आता शोधली जातील. म्हणजे खरं तर ती प्रत्येक निवडणुकीमध्ये शोधली जातात. विजय झाल्यानंतर विषय सोडून दिला जातो, पण जिथे पराभव होतो तिथे ती कारणं शोधली जातात, कारणं मिळतात. मात्र ज्यांनी कोणी गद्दारी केली, ज्यांनी कोणी काम केलं नाही, जे पदाधिकारी अपयशी ठरले त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. आणि म्हणून पुढच्या निवडणुकांमध्येही तेच प्रकार घडतात. कारण सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहीत असतं कोणावरही कारवाई होणार नाही, कारण खालपासून वरपर्यंत सगळी यंत्रणा किडलेली आणि सडलेली आहे. आणि त्याचबरोबर गटातटाचं राजकारण आहे. जे भाजपासारख्या पक्षामध्ये गट तट निर्माण होतात, स्वतःच पक्षापेक्षा मोठे झालेले नेते पाहायला मिळतात, ही खरी तर शोकांतिका आहे. आता भाजपाने या निवडणुकीसाठी बूथ बांधणी ही प्रक्रिया खूप चांगल्या पद्धतीने राबवली होती. खरं तर ही अमित शहांची संकल्पना की जो पक्ष बूथवर स्ट्रॉंग असतो तोच पक्ष निवडणुका जिंकतो, आणि म्हणून बूथ बांधणी ही फक्त भाजपाचीच झाली होती. इतर कुठल्याही राजकीय पक्षाने ते परिश्रम घेतले नव्हते आणि कधीही त्यांनी घेतलेले नाहीत, ते घेतही नाहीत. आणि तरीसुद्धा भाजपाला अपयश आलेलं दिसतंय. म्हणजे बूथ बांधणी ही जी संकल्पना आहे, म्हणजे एक बूथ प्रमुख आणि त्याच्यानंतर तीस पन्ना प्रमुख, म्हणजे मतदार यादी जी असते त्या मतदार यादीतील एका पानाला एक कार्यकर्ता नेमला जातो, असे तीस कार्यकर्ते नेमले जातात. म्हणजे ज्या पानावर जेवढी नावं आहेत तेवढ्या मतदारांना कन्व्हिन्स करणं, त्यांच्या भेटीगाठी घेणं, त्यांना पक्षाची माहिती देणं आणि त्यांना बूथपर्यंत नेणं आणि आपल्या चिन्हावर मतदान करून घेणं, अशा पद्धतीने ती बूथ बांधणी केली जाते, केली होती. म्हणजे चांगल्या पद्धतीने त्यांनी बूथ कॅप्चर करणं चांगल्या पद्धतीने केले होते. इतर राजकीय पक्षाने ते केलं नव्हतं. ते निवडणूक मतदार यादीतील एका पानावर एक प्रमुख, याप्रमाणे तीस प्रमुख आणि एक बूथ प्रमुख, म्हणजे असे एकतीस लोक एका बूथवर नेमले होते. तर त्याच्यावरती शक्ती केंद्र प्रमुख नेमले होते. म्हणजे चार बूथ मिळून म्हणजे एका पंचायत समिती गणामध्ये दोन भाग केले आणि त्या दोन भागांमध्ये एकूण जे चार बूथ असतील ते चार बूथला एक शक्ती केंद्र प्रमुख नेमला. त्या शक्ती केंद्र प्रमुखाने या चार बूथवर काय चाललंय, नेमणुका कशा झाल्यात हे बघायचं होतं. पुन्हा या शक्ती केंद्र प्रमुखाच्या वरती सुपर वॉरियर नेमले. सुपर वॉरियर चं काम होतं की बूथ सक्षमीकरण करणं, म्हणजे दोन ते तीन बूथ त्यांना दिले होते. त्या बूथवर पदाधिकारी नेमलेत का, त्यांचं काम कोणत्या पद्धतीने चालू आहे, ते घरोघरी जातात का, पक्षाची ध्येय धोरणं सांगतात का, हे सगळं सुपर वॉरियर पाहत होते. म्हणजे अगदी पक्षाध्यक्ष बावनकुळे हेही सुपर वॉरियर होते. म्हणजे पक्षाचा प्रत्येक पदाधिकारी, तो नेता असो की कार्यकर्ता असो, तो सुपर वॉरियर म्हणून नेमला होता आणि त्यांना दोन ते तीन बूथ दिले होते. ते एवढ्या चांगल्या पद्धतीने बांधणी केली होती. आता या सुपर वॉरियरच्या वर लक्ष ठेवण्यासाठी पुन्हा प्रत्येक विधानसभेला एक विस्तारक नेमला होता. म्हणजे अठ्ठेचाळीस लोकसभा महाराष्ट्रामध्ये होत्या, त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस विस्तारक आणि विधानसभेचे दोनशे अठ्ठ्याऐंशी विस्तारक. या विस्तारकांचं काम होतं की जे पन्ना प्रमुख आहेत, पेज प्रमुख आहेत, त्यांच्या नेमणुका व्यवस्थित झाल्या की नाही ते बघणं, आणि त्याचबरोबर एकतीस जणांची जी बूथ समिती आहे ती झाली की नाही, नसेल तर ती निर्माण करणं. म्हणजे त्याच्यावरती एक विस्तारक होते आणि त्याच्यानंतर मग पक्षाची यंत्रणा, मग पंचायत समिती गट प्रमुख, जिल्हा परिषद गट प्रमुख, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख ही यंत्रणा. म्हणजे अशी यंत्रणा दुसऱ्या कुठल्याही पक्षाकडे नव्हती. म्हणजे जे पक्ष जिंकलेले आहेत, जे खासदार जिंकलेले आहेत, त्यांनी याच्यापैकी कुठल्याही प्रकारची मेहनत घेतली नव्हती. तिकीट घेतलं, निवडणुकीला उभे राहिले आणि ते जिंकले. मग ही यंत्रणा कुठे फेल झाली? वर्षभर बैठकांचा सिलसिला घेऊनही आणि कुठलीही यंत्रणा कमी नाहीये, सगळं काही पक्षाकडे आहे. अगदीच आपण जर बघितलं तर राज्यामध्ये सत्ता भाजपची, केंद्रामध्ये सत्ता भाजपची, अगदी ग्रामपंचायतीपासून तर जिल्हा परिषदेपर्यंत सत्ता आहे ही भाजपचीच. आणि तरी सुद्धा ज्यांच्याकडे काही नाही, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांचे कोणीही नेते नाही आहेत, त्यांच्याकडे साधी ग्रामपंचायत नाही आहे, त्यांचा जिल्हा सदस्य नाही आहे, पंचायत समिती सदस्य नाही आहे, आणि तरी सुद्धा ते चांगल्या मतांच्या फरकाने जिंकतात. यामागची नेमकी कारणं काय हे आता खऱ्या अर्थाने शोधलं पाहिजे. आणि नुसतं शोधून शांत नाही बसलं तर ज्यांनी ज्यांनी गडबड केले, गोंधळ केलाय, त्या सगळ्या यंत्रणा ज्या फेल गेलेल्या आहेत, बूथवर कोणी काम केलं नाही, सुपर वॉरियर काय करत होते, अगदी शक्ती केंद्र प्रमुख काय करत होते, या सगळ्यांवर कारवाई होणं गरजेचं आहे. त्यांना पक्षाच्या बाहेरचा रस्ता दाखवणं गरजेचं आहे. ते जर झालं नाही तर प्रत्येक निवडणुकीमध्ये गटातटाचं राजकारण होईल आणि त्यानंतर पराभवाला सामोरं जावं लागेल. आता ही यंत्रणा फेल का गेली? काही गावांमध्ये बूथही लागले नाहीत. म्हणजे सांगितलं जात होतं की प्रत्येक बूथवर आमची एकतीस लोक आहेत आणि त्यांच्यावर लक्ष ठेवणारी एवढी यंत्रणा आहे. मग प्रत्यक्षात बहुतांशी गावांमध्ये बूथ लागलेले दिसले नाहीत. आता एवढी मेहनत करून मग काय कमावलं याचाही विचार झाला पाहिजे. भाजपमध्ये खूप मोठा अंतर्गत संघर्ष आहे, पदाधिकाऱ्यांमध्ये वाद आहेत, भांडणं आहेत, गटातटाचं राजकारण आहे, आपलं तुपलं आहे, हा माझा तो त्याचा, अशा प्रकारच्या ज्या प्रतिक्रिया निवडणुकीमध्ये उमटल्याना बघितल्या आपण, ते सगळं जर बघितलं तर भाजपमधले अंतर्गत वाद हे पहिल्यांदा मिटवायला पाहिजेत. पक्षापेक्षा नेते मोठे झाले होते. ते प्रत्येक नेता समजत होता मी म्हणजे पक्ष, मी सांगेन तरच निवडून येईल आणि मी सांगेन तरच तो उमेदवार पडेल, मी सांगितलं तरच लोक आमचे कार्यकर्ते काम करतील, म्हणजे कार्यकर्ते भाजपचे. मात्र नेता सांगेल की काम भाजपचं करायचं नाही, काम काँग्रेसचं करायचं, कार्यकर्ते काँग्रेसचं काम करत होते. मग निष्ठा गेल्या कुठे? जे सांगितलं होतं की राष्ट्रप्रथम, भाजपचं जे ध्येय आहे, धोरण आहे, उद्दिष्ट आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रप्रथम होतं. मात्र राष्ट्रप्रथम गेलं, पक्ष गेला आणि कार्यकर्ते नेतेच मोठे झाले. आता इतर पक्षांमधून मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते भाजपमध्ये आले, पदाधिकारी भाजपमध्ये आले, नेते भाजपमध्ये आले. आता ज्यांनी पक्ष स्वतःचा सोडलाय आणि ते इकडे आलेत, त्यामुळे निष्ठेचा त्यांच्याशी काही संबंधच नाही, ते निष्ठावंत नाहीतच. मग ते इथे निष्ठेने काम कसं करतील? भाजपचे जे निष्ठावंत होते, पूर्वपार जे काम करत होते, त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं आणि त्याच्यानंतर जे नव्याने आलेले चमकेश नेते आहेत, पैसेवाले आहेत, ठेकेदार आहेत, पुढे पुढे करणारे आहेत, यांना मान सन्मान मिळत गेला आणि प्रामाणिक कार्यकर्ता हा मागे राहिला आणि त्याचा हा फटका बसला. आता जे निष्ठावंत नाहीत, ज्यांनी निष्ठा सोडल्यात, त्यांना जेव्हा मान सन्मान प्रदान झाला तेव्हा साहजिकच जो सच्चा कार्यकर्ता होता तो दुखावला गेला आणि त्या कार्यकर्त्याला कुठलीही अपेक्षा नसल्यानं तो बाजूला राहिला आणि त्याच्यानंतर तो बाजूला फेकला गेला. कागदावरच बूथ बांधणी झाली.
ते तालुका प्रमुखांनी, जिल्हा प्रमुखांनी चक्क पक्षाला फसवलंय. म्हणजे बूथ प्रमुखांच्या मीटिंगला पाचही बूथ प्रमुख जमत नव्हते. सुपर वॉरियर केंद्र, शक्ती केंद्र प्रमुख यांचा पत्ताच नव्हता आणि तरीही ते पक्षाकडे कळवलं जात नव्हतं, पक्षाला सांगितलं जात नव्हतं. आणि एकच नेता, एकच कार्यकर्ता, एकच पदाधिकारी आपला गट सांभाळत होता, आपला गड सांभाळत होता आणि त्याचा मोठा फटका उमेदवारांना बसलेला दिसतोय. खरं तर निष्ठावंतांना डावलून जे इतर पक्षातून निसटलेत, निसटून आलेत, त्यांना मान सन्मान दिल्यानं मोठा परिणाम हा उमेदवारांच्या एकूणच मतदानावर झालेला दिसतोय. सच्च्या कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष केलं, त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. आर एस एस, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल अशा शेकडो संघटना भाजपच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये काम करत होत्या, मात्र त्यांच्याकडेही दुर्लक्ष झालं. म्हणजे आर एस एसचं जे मुखपत्र आहे पाश्चजन्य, त्याच्यामध्येही सांगितलं गेलंय की आर एस एसच्या कार्यकर्त्यांना विचारलंही नाही, त्यांना गृहीत धरलं गेलं की ते लोक काम करणारच आहेत. त्याच्यामुळं ते शांत बसले, त्यांच्या जबाबदारी नव्हती, त्यांनी नेमकं काय करायचं हेच सांगितलं नव्हतं. त्याच्यामुळं जी निष्ठावंत मंडळी होती ती बाजूला फेकली गेली, सूत्र ही भलत्याच्याच हातात दिली गेली. हे इतर पक्षातून जे आलेले लोक होती त्यांच्या हातात सूत्र होती आणि ती लोक विकाऊ होती, ती निष्ठावंत नव्हती आणि त्याचाही फटका मोठ्या प्रमाणावर बसला. अगदी सच्च्या कार्यकर्त्यांना डावलून स्वतःच्या जवळच्या कार्यकर्त्यांच्या हातात पूर्ण यंत्रणा देणं, खऱ्या कार्यकर्त्यांवर अविश्वास दाखवणं, या गोष्टीही उमेदवारांना बऱ्यापैकी नडलेल्या आहेत. आणि म्हणूनच ही एवढी मोठी उभारलेली यंत्रणा जी इतर कुठल्याही पक्षाकडे नाही आहे, ती यंत्रणा असताना भाजपाच्या उमेदवाराचा पराभव होतो, याचाच अर्थ ही यंत्रणा फेल गेलेली आहे. आणि ती यंत्रणा फेल का गेली याचा विचार विनिमय करून तात्काळ जर कारवाई केली गेली नाही तर विधानसभेचे रिझल्टही असेच लागायला वेळ लागणार नाही. म्हणजे सगळ्यांना प्रश्न पडतोय की इतर जे राजकीय पक्ष आहेत ते पाच वर्ष कुठेही काम करताना दिसत नाहीत, निवडणुका आल्या, निवडणूक लढवतात आणि निवडणूक जिंकतात, त्याच्या मागची नेमकी कारणं काय आहेत? आणि जे सलग म्हणजे आत्ता निवडणूक लोकसभेची संपली त्याच्या दुसऱ्या दिवसापासून भाजपचं काम सुरू झालं असेल, मग हे काम करणं गरजेचं आहे का?
किंवा ते काम कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे या दृष्टीने विचार झाला तरच पुढच्या निवडणुकांना सामोरं जाता येईल. नाहीतर ही कागदावरची जी यंत्रणा आहे ही कागदावरच राहील, तिचं रूपांतर मतपेटीमध्ये होणार नाही आणि पुन्हा एकदा आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागेल. या संदर्भाचं चिंतन व्यवस्थित झालं नाही, ज्यांनी कुणी गडबडी केल्या त्या लोकांना जर धडा शिकवला नाही, त्यांना बाहेरचा मार्ग दाखवला नाही, तर हे वर्षानुवर्ष याच पद्धतीने सुरू राहील. कारण तेच पदाधिकारी, तेच नेते आणि त्याच पद्धतीच्या निवडणुका. आणि म्हणून आता भाजप बदललंय. म्हणजे पूर्वीचं भाजप आणि आत्ताचं भाजप याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कारण आता जे भाजप आहे हे भेसलीचं भाजप आहे. जे खरे कार्यकर्ते पाच टक्के आणि पंच्याण्णव टक्के बाहेरून आलेले आणि पाच टक्केच्या कार्यकर्त्यांनाही विचारलं जात नाही, अशी परिस्थिती. ही जर परिस्थिती बदलली गेली नाही तर विधानसभेमध्ये यापेक्षा मोठा फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळेल.